प्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र शिवाजीनगर दहेगाव बोलका येथील कुलस्वामिनी श्री विसोद माता मंदिर वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक 7/2/2026 रोजी होणार आहे. त्याच्या अनुषंगाने याही वर्षी शिवाजीनगर येथील शेकडो तरुणांनी विसोद माता मंदिराच्या मूळ गावी माहूरगड येथून पेटती मशाल काल आपल्या दहेगाव येथे आणली होती. माहूरगड येथून दहेगाव बोलका शिवाजीनगर येथे विसोद माता मंदिरपर्यंत पायी मशाल मोठ्या भाविक भक्ताने व शिस्तप्रिय वातावरणात दाखल करण्यात आली होती. या पायी यात्रेमध्ये शेकडो भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला होता. परंपरेनुसार झालेल्या या पेटती मशालीची सुरुवात माहूरगड येथून पहाटे करण्यात आली होती. संपूर्ण मार्गात आई माता की जय, जय माता दी अशा पद्धतीचा जयघोष करत या माहूरगडाहून ही पेटती मशाल आईच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांनी भगवे ध्वज हातात घेऊन माता मंदिराच्या दिशेने पायी प्रवास केला. मार्गातील दहेगाव बोलका, शिवाजीनगर आदी गावांमध्ये या गावकऱ्यांकडून यात्रेकरूंचे स्वागत करण्यात आले होते. ठिकठिकाणी पाणी, अल्पोपहार, वैद्यकीय मदत व्यवस्था करण्यात आली होती. कुठलाही अनुचित प्रकार न घडता ही पेटती मशाल शांततेत पार पडली आहे. तर दहेगाव बोलका येथील माता मंदिरात पेटती मशाल पोहोचताच विधिवत पूजा अर्चा करून मातेच्या जयघोषाने यावेळी भाविक भक्तांच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, गावाच्या विकासासाठी आणि सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. विशेष म्हणजे ही पेटती मशाल शिवाजीनगर येथील प्रत्येक घरासमोरून यावेळी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पेटती मशाल आणताना फटाक्याची आतिषबाजी आणि जय माता दीचा जयघोष आवाज या शिवाजीनगर दहेगाव बोलका भागात मोठ्या उत्साहात आवाज दुमदुमत होता. या पायी पेटती मशालीमुळे धार्मिक एकोपा, परंपरेचे जतन आणि सामाजिक सलोखा दिसून आला. आयोजक, स्वयंसेवक, ग्रामस्थ तसेच विशोध माता मंदिराचे पुजारी श्री चंदू पुजारी यांनी विशेष 3 दिवसाच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली आहे. तसेच या सर्व पेटता मशालीची पायी दिंडी याचे देखील नियोजन आयोजन यावेळी शिवाजीनगर येथील तरुण मित्रमंडळ यांनी केले होते. यामध्ये अनेक तरुणांनी डीजेच्या तालावर जय माता दीचा जयघोष करत यावेळी या दिंडीमध्ये भाविक भक्तांचे स्वागत करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रसंगीच वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने शिवविचार युवा प्रतिष्ठान, विश्वमाता मित्रमंडळ आणि दहेगाव बोलका येथील विविध मित्रमंडळ या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केल्याची प्राथमिक माहिती तेथील तरुणांनी दिली आहे. तर पुढील 2 दिवस विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती या मंदिराचे पुजारी श्री चंदू पुजारी यांनी सांगितले आहे. विशेष त्यांनी सांगितले की आम्हाला या कार्यक्रमासाठी प्रेरणा म्हणून श्री केशव महाराज हिवरा बाबरा यांचे आम्हाला मार्गदर्शन यावेळी मिळाले आहे. त्याचबरोबर दहेगाव बोलका येथे दरवर्षीप्रमाणे प्रवचन आणि मोठा महाप्रसादाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या पायदिंडीमध्ये शेकडो भाविक भक्तांनी, महिलांनी यावेळी सहभाग नोंदविला होता. तर प्रत्येक व्यक्तीने जय माता दी करत आपल्या आईचे आलेल्या पेट्या मशालीचे या ठिकाणी प्रत्येकाने दर्शन घेतले होते.
सोमवारी संध्याकाळी विसोद माता मंदिरातून सगळे दर्शन घेऊन माहूरगडासाठी ज्योत आणण्यासाठी सर्व विसोद माता मित्रमंडळ हे ग्रुप एकत्र होऊन गेलो व सगळ्याच्या प्रयत्नांनी विसोद माता ज्योत आज परत आलेली आहे. त्यामुळं आज सगळ्या मित्रमंडळाचं सहकार्य असल्यामुळं आज हा ज्योतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे व या धार्मिक कार्यक्रमाला सगळ्यांनी येऊन उपस्थिती दाखवलेली आहे. याच्यानंतर सगळे विसोद माता ग्रुप यांचा आभारी आहे.
किती किलोमीटरचा प्रवास होता?
आमचा शिवाजीनगर दहेगाव बोलका ते माहूरगड एक साईड 450 किलोमीटर प्रवास होता. येताना आम्हाला काही देवीच्या कृपाने काही त्रासही झाला नाही व कुणाला काही आठवलं सुद्धा नाही. एकदम फुलासारखी ज्योत घेऊन आले. काहींना त्रास खूप झाला, पण सहन करण्याची त्यांच्या ताकद देवीने आम्हाला भरपूर दिली. काही पळता पळता अक्षरशः 100 किलोमीटर सहा सहा पोरांनी पार केलेली आहे. तेव्हा माते कृपेने त्यांना त्यांचं आयुष्य सुखाचे जावो अशी मी देवी चरणी प्रार्थना करतो.
महाराज, आता पुढील कार्यक्रम काय आहे?
याच्यानंतर उद्या 6 फेब्रुवारी आम्ही संध्याकाळी प्रवचनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व आम्ही 7 फेब्रुवारीला आमच्या देवीसाठी विसोद मातेची चरण पादुका मिरवणूक भव्य स्वरूपात निघणार आहे व मिरवणूक झाल्यानंतर आम्ही महाप्रसादही कार्यक्रम ठेवलेला आहे व आहे. तरी तरी सर्व भाविकांनी उद्या 7 तारखेला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार. 7/2/2026 हबब सुवर्णाताई जमदाडे यांचं प्रवचन राहील व महाप्रसादांचा कार्यक्रम राहील 2-3 दिवस. आणि विसोद माता मित्र मंडळ यांचे खूप खूप धन्यवाद, यांनी पूर्णपणे प्रसिद्ध साथ दिल्यामुळं धन्यवाद.
कुलस्वामी श्री विसोद माता मंदिर, शिवाजीनगर, दहेगाव बोलका पंचक्रोशी. हा कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी आपण साजरा करण्यात येत आहे. हा वर्ष आपला पाचवा. त्यासाठी आपण माहूरगड येथून ज्योत घेऊन आलो यावर्षी, शेवटचा वर्ष हा पाचवा. त्यासाठी हबप म्हणजे हरिभजन पारायण पारायण कीर्तनकार सुवर्णाताई जमदाडे यांचं कीर्तन ठेवलेलं आहे. त्यास भव्य पादुका मिरवणूक ठेवलेली आहे. तशी वर्धापन दिन म्हणून आपण साजरा करतो हा दिवस 7/2/2026. त्यासह कीर्तनाचा वेळ 1 तास, म्हणजे दुपारी 11 ते 11:30च्या दरम्यान हा कीर्तनाचा वेळ होईल. त्याच प्रकार भव्य पादुका मिरवणूक होईल. संपूर्ण पंचक्रोशी, शिवाजीनगर, दहेगाव पंचक्रोशीला आम्ही आमंत्रण करण्यात आलं, शिवविचार युवा प्रतिष्ठानातर्फे आमंत्रण करण्यात आले. ठीक.